आम्हाला सहकुटुंब इथे उलवलं आणि पूजा करूनच पोतीपोजनाचा कार्यक्रम संपन्न ती संधी तो योग <स्था> या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार हे खरं आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखाने महाराष्ट्रातल्या कारखानदारी वैभव आहे आम्ही लहानपणापासून या कारखान्याच्या मोठेपणाबद्दल या कारखान्याच्या वैभवाबद्दल त्या ठिकाणी ऐकलं होत मध्यंतरीचा काळ असा आला की कारखान्याला गरगर लागेल आणि आपल्याला काही लोकांना कल्पना असेल की मी इकडे सभा घ्यायला काही गावागावात आपलं होतो काही गावात लोक असतील निवडणूक झाली त्याच्यामध्ये अभिजित पराभव झाला म्हणजे टाकलं होतं मला काय माहित नव्हतं भाऊ या कारखान्याला ताकद द्या परंतु नशिबात असायला लागतं मला वाटतं विठ्ठल कारखान्याचं नशीब आमच्या अभिजीतच्या हातून हे त्या ठिकाणी <ण्णागे> होत आणि म्हणून मग त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी सभासदांच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी उडी घेतली आणि खरं म्हणजे पहिले ते कारखान्याकडे आमच्याकडे कर्ज मागायला आले त्यामुळे कारखान्याची एवढी लायबिलिटी होती की जगातली कुठली व्याप मदत करू शकली परंतु मला मध्ये एक वेगळा स्पार्क दिसत होतो करण्याची उमेद त्याच्यामध्ये होती आणि म्हणून जर योग्य वेळी या ठिकाणी ताकद दिली गेली नाही तर कारखानाही त्या ठिकाणी अडचणीत राहील इथल्या सभासदांवर कायमचं संकट त्या ठिकाणी राहील आणि एक नेता त्या ठिकाणी उदयाला येऊन तोही त्या ठिकाणी मागे जाईल नावभेद होईल आणि मग असं करताना हा कारखाना या ठिकाणी उभा राहिला आपण सगळ्यांनी या ठिकाणी अभिजीतच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला या कारखान्याचं त्यांच्याकडे मी पहिला आलो होतो आपले शाजेवून आणि तिथपासून आपल्या विश्वासाला दा न जाता या ठिकाणी अभिजित काम करताना मला दिसतोय एक कारखाना करताना दुसरा कारखाना असं करत करत आज या ठिकाणी कारखानदारीशी संबंध नसताना साखर कारखानदाराच्या पोटी जन्माला आले असताना केवळ तुमच्याविषयी प्रामाणिक त्याच्या मनामध्ये संविधान होती म्हणून आज कारखाने या ठिकाणी जाताना दिसतोय <laughs> आणि आम्ही कारखान्याला तर मदत करत असतो खरं म्हणजे मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कार्यक्षेत्र मुंबई परंतु या ठिकाणी ग्रामीण भागातले कारखाने अडचणीत आले तर त्या ठिकाणी नी त्या कारखान्यांना ताकद देणं त्याला ऊर्जिता अवस्था आणणं त्यांचं एक्सपान्शन असेल आम्ही मदत करत असतो परंतु या ठिकाणी नी खऱ्या अर्थान कारखाना अडचणीतला बाहेर काढण्याचं धडसानी काम या राज्यात कोणी केलं असेल तर ते अभिजित पाटलांनी ताकदीनं केलं आणि म्हणून मुंबई जिल्हा पूर्णपणे ताकदीनं त्यांच्या मागे काल होती आज आहे आणि उद्याही अभिजित कामासाठी त्या ठिकाणी आम्ही आपल्या सोबत असो हा विश्वास देतो त्यांच्या मनाचा मोठेपणे आम्ही कधी आयुष्यात केलेलं काम सांगत नाही परंतु मध्यंतरी आपल्या कारखान्याची थोडी अवघड परिस्थिती लोनच्या संदर्भात झाली आणि आम्हाला काळजी असते आपण एन पी एस जायला त्यामुळे आम्ही जी बोला भाऊ तात्पुरता आम्हाला रिलीफ द्या आपण ती वेळ काढून नंतर आम्ही सर्व आपलं अकाउंट ते त्या ते ठिकाणी अत्यंत सुस्थितीत आणलं कारण शेवटी एकदा पाय घसरला जो कारखाना असो किंवा बँक असो तर पुन्हा त्याला उभारी घ्यायला काय त्रास असतो याची मला पूर्ण कल्पना आहे आणि मग जर मेहनतीतनं एवढा कारखाना उभा केला आज हजारो लोकांचं भविष्य या कारखान्यावर आहे अशा वेळेला खालीचा वाटा म्हणून त्याच्या मागे उभा राहण्याची संधी त्या ठिकाणी जर मिळत असेल तर पाठुरंगानेच आपल्याला माझ्या या मायबाप जनता दर्शनासाठी त्याच्या मागे उभं राहण्याची त्या ठिकाणी शक्ती आणि मला या ठिकाणी वाटत त्यांना पावला की विठ्ठल कारखान्याचा चेअरमन होत असताना विधिमंडळाच्या सभागृहात येण्याचं काम आपण सगळ्यांच्या आशीर्वादाला अतिशय उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी विधिमंडळात कामकाज चालू आहे विधानसभेच्या आपल्या तालुक्यामध्ये मतदारसंघात काम सुरू आहे आणि शेवटी अशा प्रकारे काम करणारे आमदारच ग्रामीण भागात भागाची मुख्य आर्थिक उलाढाल करणारी संस्था परंतु तुलनेवर कारखाने सहकारी कारखाने खाजगी झाले खाजगी चालले परंतु सहकारी कारखाना अडचणी द्यायला लागले का बाबा तोच कारखाना तीच जमीन तीच मशिनरी खाजगी झाला की चालतो सहकारी असला की त्या ठिकाणी चालत नाही नाही आत्मपरीक्षण पाहिजे कारण लोकांची चिंता मला कारखाना पाहिजे मला कारखाना श्रीमंत होण्यासाठी पाहिजे मला माझ्या पिढ्यांसाठी उद्धारासाठी कारखाना पाहिजे परंतु सहकारी तत्वावर लोकांचा कारखाना असतो तो, तो लोकांसाठी असतो म्हणून अभिजितने सहकारी कारखान्यावर त्या ठिकाणी प्रेम केलं आणि लोकांसाठी त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून बघा आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला हे कुठल्या पक्षाचे आहेत कुठल्या जाती धर्माचे आहेत यापेक्षा माझ्या शेत शेतकऱ्याला ताकद देतोय माझ्या शेत शेतकऱ्याचा ऊस उत्पादक शेतकरी आहे त्याला जर कारखाना चालला नाही तर ना त्याच्यावर आर्थिक संकट येईल त्याच्या घरचा संसार कसा चालावं त्याच्यावर माझी माळी येईल आणि म्हणून जर एखादा तरुण होतकरू तरुण ताकदीनं त्या ठिकाणी मैदानात उभा असेल तल, तर त्याला ताकद दिली पाहिजे या भावनेतून मला वाटतं किती किती दोनशे सदुसष्ट माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्याच्यात आर्थिक सक्षम कारखाना झालाय मला वाटतं अत्यंत चांगलं व्यवस्थापन आहे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू ते आणखी या ठिकाणी मोठे होऊ आणि इथल्या शेतकऱ्यांची चांगल्या पद्धतीनं त्यांच्या हातून सेवा व्हावी आपण आणखी भोजन त्या ठिकाणी करताय आपण निर्मिती करताय आता सी एन जीचा प्रस्ताव आहे आपल्या एक्सपेंशन साठी सुद्धा आलेले आणखी काही पैसे लागले नक्की आपल्याला उपलब्ध करून या ठिकाणी देतो कारण जो काम करतो जो लोकांच्या भयाची चिंता करतो जो आपल्या राज्याच्या विकासासाठी हातभार लावणारा प्रकल्प आज हिमतीनं त्या ठिकाणी यशस्वी करत असेल तर आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे त्यांच्या मागे ताकदीनं या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि त्याच भावनेनं एका भावाच्या नात्यानं जेव्हा जेव्हा आम्ही त्या ठिकाणी सांगतो त्यावेळेला मी त्याच्या सोबत असतो भविष्यात त्या ठिकाणी त्याने जे जे प्रकल्प चांगले तिथल्या जनहितासाठी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेतील आम्ही सारे मी असेल आदरणीय मुख्यमंत्री मोदय असतील त्यांच्या मागे ताकदीनं या ठिकाणी असू हा विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे मुख्यमंत्रीच या ठिकाणी येणार होतात अभिजितची तशा प्रकारची अपेक्षा होती परंतु त्यांचा प्रतिनिधी म्हणून का होईना यायची संधी मला या ठिकाणी मिळाली आणि मला तेवढा कॉम्प्युटरचा विश्वास आहे अभिजितलाही माहिती आहे मी बोललो की माननीय मुख्यमंत्र्यांचा बोलत असता आणखी भक्कम त्या ठिकाणी आहे प्लांटचं ओपनिंग त्यावेळेला शंभर टक्के आपण माननीय मुख्यमंत्र्यांना गळत आलो आणि या इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शेतकऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी येतील विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे ही पांडुरंगाची पवित्र बोल आहे विठ्ठलाच्या नावानं कारखाना हा होता आणि विठ्ठल साखर कारखाना बंद पडणं किंवा तो चालू नाही खऱ्या अर्थाचा भक्तांसाठी या महाराष्ट्राची सुद्धा नामुष्की होती त्याच्यामुळे तो कारखाना पूर्ववत करण्याचं पुण्याचं काम सुद्धा पांडुरंगाचा भक्त म्हणून आपण या ठिकाणी केलेलं आहात आपण यशस्वी होत जाणार आपल्या नावाचं अभिजीत आहे त्याच्यामुळे आपली जी ये आता उत्तर उत्तर पुढे पराभव येणार नाही हाही मी आत्मविश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आपलं वीस लाखाचं टार्गेट आहे मला राज्यात सगळ्यात मोठं टार्गेट आहे राज्यात सगळ्यात मोठं म्हणजे पंधरा सोळा पर्यंत जातात परंतु वीस लाखाचं गळप घेणं एक मोठा धाडशी अशा प्रकारचा टप्पा आणि टार्गेट त्यांनी या ठिकाणी ठेवलं निश्चित ते या ठिकाणी यशस्वी होईल आज पोथी पूजन झालेलं आहे आणि पोथी पूजन होत असताना पोत्याचं रक्षण करणारे आमच्या सौभाग्यवती पण आहे आपण काय आपलं जमून सगळं आणतो पण पोत्यात टाकून रक्षण काढण्याचं काम जे करत त्या माझ्या याही आल्या आणि चिरंजीव पहिल्यांदाच आहे तेही आपल्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्यांसाठी समाजासाठी सुद्धा आदर्श अशा प्रकारचं काम करतील त्याच्यामुळे कौटुंबिक वातावरणात हा कार्यक्रम होतो काय असतं कार्यक्रम तर दहा हजार परंतु त्याच्यात आपलेपणा प्रेम असतो आज मला बोलवलं आणि आमचं कुटुंब तुमचं कुटुंब हा एक विठ्ठल परिवार म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित आहोत आणि हेच आपलं कुटुंबाचं नातं आपला स्नेह या ठिकाणी भविष्यात दुचिंग आहोत आई जगदंबा पांडुरंग रुग्णाई तुम्हाला सगळ्यांना उदरण आयुष्य देव आणि तुमच्या या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे आर्थिक सुबत्ता येव आपल्याला भरभराट हो अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो अभिजितला खूप खूप शुभेच्छा देतो मला बोलावलं माझ्या हस्ते पोत्याचं भूमी आपलं उद्घाटन केलं माझा हात नशीबवान आहे नंतर काही मी ताब्यात घेतली जेव्हा निवडून आलो तेव्हा बाराशे कोटीची बँक होती यात पंधरा हजार कोटीवर त्याच्यामुळे माझा हात लागतो तिथे त्या ठिकाणी भरभराट आहे आपलं वीस लाखाचं टार्गेट पूर्ण होईल म्हणजे होईल त्यासाठी शुभेच्छा देतो आपल्या सर्व संचालक मंडळ सभासदांचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहो कारण आपण त्यांची ताकद आहात आपण त्यांची प्रेरणा जर सभासद ताकदीनं असतील तर तुमच्या विश्वासावर आणखी धाडसाने एक एक प्रगतीचे टप्पे जे नक्की या ठिकाणी पार पडतील हा विश्वास आहे पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं सुद्धा आपल्या सगळ्यांना या पोथीपूरच्या निमित्तानं शुभेच्छा देतो <coughs> मला या ठिकाणी बोलावलं आपले मनानं सन्मानित केलं मान दिला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज कार्तिकी आहे कार्तिकीच्याही या ठिकाणी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि पांडुरंगीला प्रार्थना करतो की सगळ्या भक्तजनांचं आपण संरक्षण करतो आशीर्वाद देतो माझ्या या पांडुरंगाच्या भूमीतील या शेतकऱ्यांना पण उदंड आयुष्य आणि त्यांना यश मिळव पांडुरंगाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळव खूप खूप शुभेच्छा धन्यवाद